नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, विंचूर पाटील यांच्या दावणीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आज अ, बेंदूर सण होता, त्या सणानिमित्त आपण यांच्या बैलांचे फोटो व्हिडिओ शूट केले आहेत, ते पण तुम्हाला आपल्या खिल्लार प्रेमी पंढरपूरकर इन्स्टा I डीवरती पाहायला मिळतील. तर अ, आपण हा जो वळू बघताय हा मोठ्या मापाचा गरम रक्ताचा वळू आहे. तर अ, या वळूविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मालक, अ, आपला परिचय द्या की.
नमस्कार. माझं नाव राजकुमार मलकाण्णा पाटील, मुक्काम विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
अ, आता ही विंचूर म्हणजे कुठे येते नेमकं?
हे सोलापूर जिल्ह्यात सोलापूर तालुका लास्ट बाउंड्रीवर गाव आहे ना.
हां हां मग जर म्हणजे कोणाला यायचं असेल तर कसं यायला लागतं इथनं?
इकडं कोल्हापूर सांगली भागातनं मंगळवेढा, सांगोला मंगळवेढा, कामती, कामतीतनं पंधरा किलोमीटर विंचूर गाव आहे कंदलगाववरनं.
हां हां हां
मग इकडं खाली मुद्देबाळ, बिजापूर ह्या भागातलं माळकोट्यावरनं येते ती, धुळखेड माळकोटा असं.
हां हां
आणि सोलापूर भागातलं तर इकडनंच येते.
हां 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 अ, तर म्हणजे ही आता ओळू आहे ते दाताला कसं आहे?
जुळलं आहे बैल, जुळलं आहे.
दाताला जुळला आहे. अ, काय सांगाल ह्या ओळूविषयी? म्हणजे
ह्याचं माहिती
पहिल्यांदा आम्हाला आता म्हणजे ही कुठल्या खाणीत आहे ती सांगा वळू.
हे मेन मूळ सिद्धापूर खाणीतलं बैल,
मेन सिद्धापूर खाणीचा.
हां,
आता आम्हाला सिद्धापूर खाणीविषयी थोडी माहिती सांगा, म्हणजे खाण कुठनं आली, कशी आली, काय?
त्याचं मूळ खान जरा सांगायचं म्हणलं तर, आणि लोकांनी वेगळं वेगळं सांगतं, मी सांगितलेलं ते वेगळंच होतंय. मग ह्याचं खरं कोणाचं खोटं कोणाचं काय कळतच नसल्यावर होतं काम.
हं. मग त्याविषयी थोडी माहिती सांगा की सिद्धापूर.
मला आमचं वडिलांनी सांगितलेलं आणि आज्यानं सांगत आलेलं आणि मी डोळ्यानं बघितलेलं ते सत्य परिस्थिती सांगणार मी.
हां हां
मग इकडनं तिकडनं गोळा करून काय सांगायचं मला पटत नाही माझ्या बुद्धीला.
हां हां हां
मेन मूळ सिद्धापूर खाना विस खानच बाजूला राहिलाय आणि दुसरी काय तर तिथनं आणलं ह्या खाणं, हिथलं आणलं हे खाणं, तेच सांगत जाते ती.
हां हां
प्रत्येक वळवाला पण तेच सांगतंय, प्रत्येक खिलार पालक पण तेच सांगतंय आणि चॅनलवाला बी तेच सांगतंय.
हां हां
आता कोणाचं खरं धरायचं काय मलाच काही कळे नाही.
हां हां हां
म्हणून ह्या मेन मूळ खान म्हणलं तर सिद्धापूरचं कर्नाटकात जन्म झाला त्याचा, खाणीचं.
कर्नाटकात. हां
ते निंगदळी म्हणून गाव आहे इंडी तालुका अगोदर.
हां
निंगदळी पुजारीच्या घरी जन्माला आलेलं बैल होतं घरचं ते.
हां
त्या बैलाचं पोटचं डमनाळ पाटलाचं बैल लंगडं पाय नव्हतं, पुढचं पाय वाकडं होतं.
हां
त्या बैलाचं पोटचं सावळसंगचं स्वामीचं बैल झालं.
हां
मग त्याचं पोटचं सावळसंगात मोरे म्हणून आहे ती,
हां
नाना मोरे, नाना मोरेच्या घरी जन्माला आलं.
हां हां
मग ते पुढं बैल मालकाला मारलं तुडवून.
हां
तुडवून मारल्यावर पुढं त्यांनी खाटकाला ऐकलं.
हां
खाटकाकडनं कामांना रुपनर आणलं, मंगळवेढा तालुका कारजोळ.
हां हां
मग तिथपासून हे उत्पत्ती होत आलं बघा पुढं.
हां हां
तिथनं कारजोळ कामाणाच्या बैलाचं नंदूरचं बाशिंग बावरीचं बैल झालं.
हां
मग त्या बाशिंग बावरीचं बैलाचं पुढचं आपलं घरचं बाशिंग बावरा बैल झालं.
हां
मग ते नागाणा बाशिंग बावऱ्याचं बैल झाल्यावर पुन्हा आमचं झालं.
हां
आमच्या बैलाचं उत्पत्ती सिद्धापुरात अनिल नांगरे पाटील त्यांच्याकडे एक झालं.
हां हां
ते बैल आम्ही आणलो.
हां
तिथनं तिकुंडीला गेलं बैल, आप्पाशा मांग म्हणून होतं
हां हां. कुठलं बैल?
आपलं बाशिंग बावऱ्याचं बैलाचं.
हां, म्हणजे तुमच्याकडं होऊन गेलेलं.
हां, मग त्याचं पोटचं सिद्धापुरात जन्मलं नांगरे पाटलाच्या तर.
हां हां
मग तिथनं आम्ही आणलो माघारी.
हां
आम्ही आणल्यावर आमच्या दारातनं त्याने आपाशा मांगनं तिकुंडीकरांनी नेलं.
हां
मग ते मरताना शिर आताचे शिरसू दळवाई आहे बघा, त्यांच्या घरी सुरुवातीला बैल शिरसू दळवाईनं तिथंपासून चालू केलं.
हां हां हां
अगोदर शिरसू दळवाईकडे बैल नव्हतं, तिथंपासूनच चालू केलं.
हां हां
त्याचा पोटचं एक बैल होतं वासरू,
हां
मग शिवणी म्हणून गाव आहे, शिवणीचं ते वजीर मुल्ला म्हणून त्याच्याकडे बैल झाला.
हां हां हां
मग तिथंपासून आपलं ते बाशिंग भोवऱ्याचं बैलाचं उत्पत्ती कमीच झालं.
हां
पुढं त्या बैलाचं कोणी बांधलंय कुठं काय झालं पत्ताच नाही त्याचं.
हां
मग कामणाकडं काय मो बैल होऊन गेला या सगळ्याचा विस्तार.
हां
त्याचं पोटचं एक वासरू नंदूरमध्ये जन्माला आलं होतं.
हां
मग ते ना कामानानं घेतला, जरा होटोळी कमी होतं म्हणून लोक सांगतात, मी बारका होतो तेव्हा मला काय कळत नव्हतं तेवढं.
हां
मग त्याच्यामुळं त्यांनी नथनी घातलं, अमुक झालं तमुक झालं, लोक काय तर बरोबर विचार काढते ती.
हां
मग त्याच्या पोटचं सगळं विस्तार झाला बघा हे सिद्धापूर खान.
हं, हं, हं. आता म्हणजे
मग ते मेन सिद्धापुरात काय जन्मलं नाही सिद्धापूर खान म्हणायला.
हां
ते भोजप्पा मेत्र्यानं गिरगाव येराप्पाकडनं एक बैल आणलं. ते बैल अगोदर भंडारगवट्यातच जन्मला होता, सोमनिंग म्हणून चांबाराचा माणूस.
हां हां
मग त्याच्याकडनं शंकर बिराजदारांनी घेतलं.
हां
मग तिथंपासून पुढं येराप्पा मदनेने घेतला.
हं,
येराप्पा मदनेकडनं भोजाप्पा मेत्रे सिद्धापूरकर त्यांनी आणला.
हां हं,
मग तिथं बिराजदार नानाचं बैल जन्मला.
हं,
आणि बबला तानापानाचा एक बैल होतं त्याच्या पुढचंच, ते लास्ट नि निराळे दोंडाप सावकारच्या घरी आलं.
हां हां
असं फाटं फुटत गेलेत सिद्धापूर लाईनचं.
ह
मग नाना बिराजरचं बैलाचं एक पाठीवर भावरं असलेलं बैल रामा सोलनकरनं घेतलं होतं, त्याचा पोटचा आपलं हे हरण्या.
ह ह
हां, हे बारकं तीन चार महिन्याचे असताना बापू धडसनं चडचणमध्ये घेतला, त्याने घेऊन बरेच दिवस सांभाळून आता काय बैल आहे त्याचं बापू धडचं बैलासंग पेरणी बिरणी सगळं केलं झुपून मग जैनापूर सावकारला दिला.
ह ह ह ह
जैनापूर सावकारकडनं अनेक बापून माघारी आणून कोरळवाडी हे ना गारेवाडी भीमाला दिला.
ह
भीमाकडनं जानवाड स्वामींनी नेलं, जानवाड स्वामीकडनं आम्ही आणलं इकडं.
ह हां हां
अशोक हारवीरकडे जाऊन असं फिरत आमच्याकडं आलं.
हां हां. मग सिद्धापूर खान आता काय बघून ओळखली पाहिजे, काय काय वैशिष्ट्य आहे त्याचे?
सिद्धापूर खान म्हणायचं म्हटलं तर हे नाकाचं नळी
ह
आणि कान असं समोर धरत नाही, सस्याने असं धरतं बैल डोळ्याच्या वरच्या बाजून,
ह ह ह
आणि अंगात शिर उठतंय बैलाला, फाउंडेशन चांगलं, शेपूट बारीक, कातण बारीक, सिंग बेलण्यावानी गोल आणि डरकाळी फोडणारा बैल.
ह ह ह ह ह हां हां.
हा,
मग ह्या बैलाचा स्वभाव आता कसा आहे?
आता रागीट स्वभावच आहे बैल, फक्त आमच्या पोराला तेवढं एकट्याला धरू देत आहे
ह
आणि दुसरं कोण धरलं तर अंगावर पडतंय बैल.
ह ह
आणि एक हाती बैल, आणि बैल शहाणा पण लय आहे, बिनकासऱ्यानं बैल मिरवतो आम्ही, एवढं मार्क असून सुद्धा.
ह
सगळ्यांनी पाच पाच सहा सहा लाव दावे लावून नथनी घालून मिरवते ती, आम्ही अट्टल मार्क बैल बिन कासऱ्यानं मिरवतो.
ह ह ह ह. अं, किती काय रेतन केलं ह्याच्याकडनं आतापर्यंत?
आता बाराशेचे मोहरं गेलं बघा.
बाराशेच्या पुढं काय रे?
हा, दीड पावणे दोन वर्ष झालं,
ह. अं, काय रेट ठेवला याचा आता?
बाराशेचे मोहरं गेलं. आता अगोदर दोन हजार घेत होतो, आता अडीच हजार केलं दर.
ह. अं, हे जे पैदाशीचा रिझल्ट वगैरे काय?
पैदाशी भरपूर आहे ती आता.
ह
हा, शंभरभर वासरं आहे ती.
ह
खाली आलेगाव, आचेगाव, कणबस, अयरवाडी आणि कुमुटगी त्या भागात भरपूर आहे ती.
ह ह ह ह
आणि इकडं खाली चेणेगावच्या वरच्या बाजूला एक गाव आहे हो, तिथं आहे ती.
ह
आणि श भंडारगोट्यात आहे, माळकोट्यात आहे, उमराणीत आहे, सिद्धापुरात आहे ती.
ह ह.
हां,
अं, कशी पडते ह्याची पैदास म्हणजे?
वासरं सेम बापावानी.
ह
हां, सेम बापावानी. आता जन्मल्या जन्मल्या पांढरं दिसते ते वासरू, पुढं सहा सात महिने सहा सात महिने गेल्यावर चित्रमोरा पट्टी निघणार, नाक निघणार.
ह ह
आता हाय सिद्धार्थ घोडकेकडं जतमध्ये ह्याचं वासरू, ते अगोदर सगळ्यांनी पांढरा आहे म्हणून म्हणत होतं.
ह ह
मी प्रत्यक्ष परवा दिवशी बघून आलो, कोसा झाला बापावानी सेम तोंड आला बैला.
ह. हां हां हां.
हां,
अं, आता ह्याचं म्हणजे रोजचं नियोजन हे व्यायाम कसा आहे काय?
व्यायाम काय नाही, इथंच घडीभर फिरवत असतो आणि आठवड्यातनं एकदा जरा गाडी बिडी झोपत असतो.
ह ह.
एवढंच व्यायाम. आम्ही काय भलतं काय तसं व्यायाम झोपायचं अवताला हाणायचं तसं काय करत.
हां हां अं, खुराक हे काय काय देतात ह्याला?
खुराक सातवा आहे आणि चुरा पेंड आणि करडी पेंड तेवढं घालत असतो.
हां हां हं. तुमची आता म्हणजे अं, खिल्लार क्षेत्रात अं, कधीपासून तुम्ही ह्या क्षेत्रात आहे?
हे आमचं आज्या पणज्यापासून चालतच आले ती आणि वडिलाचं पण आयुष्य ह्याच्यातच गेलं आणि मी चौदा वर्षापासून हेच ह्या क्षेत्रातच आहे मी.
हां हां चौदा वर्षापासून.
हां,
हां हां अं, आता तुमच्या दावणीला किती वळू आहेत सध्याला?
आता सध्या तीन ओळू आहेत.
तीन वळू. अं, ते हां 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 हां
एक तिकुंडी लाईन, दोन सिद्धापूर लाईन, एक खजाचं पोडचं आहे चौसं, ते आदात आहे तिकुंडी लाईन, ते कोल्हापूरचा मदन पाटलाचं घरच्या बैलाचं आहे आणि ते घरचं व वासरूच आहे ते, आणि हे एक मोठं बैल.
हां हं, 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 हं. अं, आपलं एकदा आता फिरसे नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा की. नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा इथला.
माझं नाव राजकुमार मलकाना पाटील, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पंचावन्न वीस एकशे एकाहत्तर. दुसरा नंबर आहे ऐंशी ऐंशी पन्नास चौऱ्याण्णव तीस आणि दुसरा एक नंबर आहे पोराकडे असतं अठ्ठ्याऐंशी तीन डबल झिरो चौसष्ट नऊ पासष्ट.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.